रस्त्यावर एखाद्या तरुणीवर हल्ला झाला की त्याचे मला काय ही मॉब सायकोलॉजी असते. मध्ये कोणी पडत नाही, त्यामुळे मुलीचा जीव जातो. अशा घटना आपण रोजच वर्तमानपत्रात वाचतो. पण या मॉब सायकोलॉजीला छेद देणारी घटना बुधवारी सांगलीत घडली. अमित मुळके या अशा रिक्षाचालक तरुणामुळे एका तरुणीचे प्राण वाचले. बुधवारी सकाळी सांगलीतील कॉलेज कॉर्नरवर एक युवती कॉलेजला जाण्यासाठी आली होती. पण कुणाला कळायच्या आत एक व्यक्ती दुचाकीवरून आली आणि कोयत्यानं युवतीवर सपासप वार करू लागली. जीवाच्या आकांतानं तरुणी ओरडू लागली, तरी तो वार करीत होता. एवढ्या गर्दीतून एक जणही तिला वाचवण्यासाठी पुढे येत नव्हता. पण एक रिक्षा त्या ठिकाणी आली. रिक्षाचालक अमित मुळके नावाचा तरुण रिक्षातून खाली उतरला. काय झालं हे बघण्यासाठी तो रस्त्यावर आला. त्याला युवतीवर वार करणारा तरुण दिसला. ती खाली कोसळली होती आणि तो रिक्षावाला सरळ त्या हल्लेखोराच्या दिशेनं गेला. रिक्षावाल्याला पाहताच हल्लेखोर हातातील कोयता आणि दुचाकी टाकून पळून गेला. अमितनं जीवाची पर्वा न करता खाली कोसळलेल्या मुलीला उचलले. तिला रिक्षात घातले. रक्ताची धार लागलेली होती, पण पर्वा न करता त्यानं तिला सिव्हिल हॉस्पिटलला पोहोचवले. तेथे तिच्यावर तातडीनं उपचार सुरू झाले. अशीच घटना एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सांगलीत घडली होती. दुपारची वेळ, सांगली हरिपूर रस्त्यावर एक कॉलेज तरुणी रस्त्यावरून जात होती. रस्त्यावर प्रचंड गर्दी. एक बेभान झालेला तरुण हातात चाकू घेऊन गर्दीतून समोर येतो आणि कुणाला कळायच्या आत तो चाकूनं तिच्यावर सपासप वार करू लागला. ती जीवाच्या आकांतानं ओरडू लागली. तो तिच्यावर वार करीतच असतो, पण गर्दीतील एकही व्यक्ती तिला वाचवण्यासाठी पुढे आली नाही. पण तिला साधे हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी सुद्धा कोणी पुढे आले नाही. शेवटी ती गतप्राण होऊन पडली. पण बुधवारी घडलेल्या घटनेत अमित मुळके या तरुणानं तरुणानं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या मुलीला मुलीचे प्राण वाचवले. अमित साधा रिक्षावाला, सांगलीतील माकडवाले गल्लीत राहणारा. रोज उठून तो उदरनिर्वाहासाठी रिक्षा चालवतो. बुधवारी सकाळी तो नेहमीप्रमाणे रिक्षा घेऊन बाहेर पडला. कॉलेज कॉर्नरवर गर्दी पाहून तो खाली उतरला आणि समोरचं दृश्य पाहून त्याचे मन हेलावले. असहाय्य मुलीवर सपासप वार करताना पाहून गर्दीला बाजूला करीत तो सरळ हल्लेखोराच्या दिशेनं गेला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मुलीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेले आणि तिचे प्राण वाचवले. अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक ईश्वर उमासे म्हणाले, अमित मुळके यांनी जे केले ते खरेच कौतुकास्पद आहे. त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून मुलीचे प्राण वाचवले. एखाद्या मुलीवर वार होत असताना गर्दीत धावत येऊन हल्ला रोखत नाही, पण अमितने ते केले. त्यामुळे अशा प्रकारे लोकांनी घटना थांबवण्यासाठी पुढे आले पाहिजे. पोलिसांकडून त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही.